नशेमुक्त भारत अभियानच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातील वाढत्या अंमली पदार्थाचे वितरण व विक्री तसेच नशाखोरीवर अंकुश ठेवून अंमली पदार्थ विक्री तसेच वितरण करणाऱ्या संशयित इसमांच्या विरोधात प्रभावी व सातत्यपूर्ण कारवाईसाठी सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोखर व मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी विशेष सूचना देऊन गांजा विक्री करणाऱ्या लोकांवर प्रभावी कारवाई करून गुन्हे दाखल करण्याबाबत आदेश दिले होते. मिरज महात्मा पोलीस महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी तात्काळ कारवाई करीत अंमली पदार्थांचा साठा, विक्री व वितरण करणाऱ्या इसमाबाबत माहिती उपलब्ध करून त्यांच्यावर प्रभावी कारवाई करण्यासाठी पोलीस ठाणे पथक अधिकारी व अंमलदार यांना सूचित केलं होतं. त्याप्रमाणे दिनांक चौदा रोजी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याला गोपनीय माहिती मिळाली की धनंजय भोसले हा नशेसाठी वापरण्यात येणारा गांजा नामक अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी मिरज येथील रजपूत गाईन मंगल कार्यालय याजवळील कोल्हापूर ते पंढरपूर जाणारे एन एच एकशे सहासष्टच्या उड्डाणपुलाखाली येणार आहे, अशी खात्रीलायक बातमी मिळाली आणि सदर बातमीवरून संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी तात्काळ महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील डीबी पथकास रवाना करून सदर इसमास छापा टाकून गांजा जप्त करण्याचे आदेश दिले. या वरीलप्रमाणे नमूद डीबी पथकातील अधिकारी व अंमलदार हे मिळाले बातमीप्रमाणे मिरज येथील रजपूत गार्डन मंगल कार्यालयाजवळील कोल्हापूर ते पंढरपूर जाणारे एन एच एकशे सहासष्टच्या उड्डाणपुलाखाली पंच फोटोग्राफर यांच्यासह जाऊन तेथे सापळा रचून थांबले असता थोड्या वेळात सदर ठिकाणी हातात केसरी रंगाची कापडी पिशवी घेऊन एक संशयित इसम येऊन थांबला. त्याच्या मिळालेल्या बातमीप्रमाणे संशयित संशय आल्यानं पोलीस नमूद पोलीस पथकानं त्यास पळून जाण्याची संधी न देता शिताफीनं ताब्यात घेऊन त्याच्यावर कायदेशीर कारवाई करीत संशयित इसम नामे धनंजय बळवंत भोसले, वय वर्ष तेहतीस, राहणार साई मंदिर पाठीमागे M I D C road Miraj यांच्याकडून अवैधरित्या नशा करण्यासाठी वापरण्यात येणारे गांजा नामक अंमली पदार्थाचा एकूण सत्तावन्न हजार पाचशे दहा किमतीचा दोन किलो तीनशे ग्रॅम वजनाचा गांजा जप्त केला असून त्याच्याकडे चौकशी केली असता सोलापूर येथील सूरज नागनाथ सरवदे याच्याकडून गांजा मागवून मिरज परिसरात किरकोळ किरकोळ स्वरूपात विक्री करून वितरण करीत असल्याचं निष्पन्न झालं आहे. मराठी एस न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.